हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळेजण? बघा आता हे कसं हाताला धरून आणते ती. बघा इकडं सूर्य. इथं शेळ्या बांधलेल्या आमच्या रानात आलोय बघा आता आम्ही. बघा ही बाळानो महाकार्या, चला या इकडं, चला हाताला धरून या. दादा काय म्हणू कळत नाही बाया. टाटा टाटा करा रा बाप्पा, बाप्पा टाटा कर रा. दादा काय झालं? निघलो हाय. घाल, येते की घालायला. आता बघा आमचं बाबा येते तर. दादा ये इकडे, चल सँडल घालू ये, चल चल गाडी आली ये दादा, गाडी आली ये ये. खाली बस, बाबाला हाक मारा. आमचं पप्पा गेलं बघा आता जळण घेऊन. तो का दिसते का गाडी गेली. सकाळी पाणी तापवायला ती लागते, जळण नाही आता पावसाच्या दिवसात परत कुठलं मिळत नाही जळण, म्हणून आता इथलं गोळा करता आम्ही, गोळा करून येत असता हा का हे आहे ना, ह्याची बाग आहे, डाळिंबीची बाग आहे बघा, फुलं लागली त्याला. कसं आईला हाक मारते बघ, मार बा हा आईला हाक मार, आईला हाक मार, हाक मार आईला. चला आईकडे जाऊ आपण, हाताला धरा, चला हाताला धरा. चला घे नाही हाय दादा, धर की रे आपल्या बापूचा हात, दादा धर केलं. चला हाक मार आईला. आय काय म्हणू कळत नाही म्हणते ते बघा. बघा इथं शेळ्या आहे ते कशा बघा.
दादा कुठं चालले ग बाया? आईकडे चालले. हाक मारा आईला. ही सीताफळाची बाग आहे बघा, पडाकच पडले आता. बघा माझ्या हाताला धरायसाठी बांध नाही ते बघा बघा आहे का. बर धर धर बाप्पा, तू दादाचा हात धर. चला. दादा मी हाय की रे दादा. कसं रुसलंय बघा, कसं बघतंय. हेकडे बघ दादा, दादा हो असंच रुसलंय सारखं. बाप्पा हेकडं बघ बाया, काकोला घेऊ. हास मग तू हास बाय, हास ग, हसतंय की बाय माझं. देते हास मग एकदा हास. दादा तू हसतो का? हसत बी नाही दादा माझा. तू हस ग बाया. मारून आपल्या, मारून आपल्या दादाला. बाय पी घ्यायची आपल्या दादाची, पी घ्या आपल्या दादा. चल बाळ माया करा, माया करा आपल्या बाळाची. पी घ्या. हुशार आहे. टाटा करा आता, टाटा. बाळ बाळ दादा हास ग दादा, हास ग दादा. अयो टाटा करा, टाटा करा. चला बाप्पू टाटा कर ग बाय. आम्ही जाता हा, तू इथं बस, इथं बस हा तू. टाटा बघा बघा टाटा. टाटा. चल रे दादा आपण जाऊ. हा चल चल जाऊ आपण, चल जाऊ. कसं पळते बघ. जाऊ का आम्ही? नको माझे बघा लय हुशार आहे. बघा बघा वर बघ, वर बघ ग बाया, कशी रडते. <laughs> हास बल मग आता. हिताल हिताल हिताला ला ला ला. हाय.
हसली हसली. हा, चला बाप्पा, टाटा कर ग बाया. हातानं करायचं, हातानं. टाटा दादा, टाटा कर, टाटा. हां, चला तर गायज मग टाटा, बाय बाय.